मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजा.
तब्येत सांभाळायची, आता काय काळजी काय करायचं नाही. तब्येत सांभाळा, काय होत नाही हा.
उभा बघ दारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अन मागू कुणा.
तुमच्या घरातल्या काही अडचणी खूप असतील, त्यावर मात करण्यासाठी हा एक वृद्धाश्रम आहे. आमचं तर मत आहे, वृद्धाश्रम हे बंद राहिलं पाहिजे, वृद्धाश्रम निघायला नसली पाहिजे. म्हणजेच काय, काही अडचणी आल्या, मला आवर्जून हक्कानं सांगा, जेणेकरून मी तुमचा मुलगा आहे असं समजून मी तुम्हाला आभाळ माया देण्याचा प्रयत्न करतो. असाच मला या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आशीर्वाद द्या एवढी विनंती.
छाया तिची मी भिकारी जीवनी या विना, सोसवेना वेदना सांगू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.